नमस्कार. मकर संक्रांतीचा सण असतो. घरातले सगळेच खूप खुश असतात, पण राकेशच्या मनात मात्र काहीतरी वेगळंच सुरू असतं. राकेशने मिठाई आणलेली असते. त्या मिठाईमध्ये राकेशने भांग मिक्स केलेली असते. राकेशला ही मिठाई ईश्वरीला खाऊ घालायची असते, जेणेकरून भांगेच्या नशेमध्ये ईश्वरी अर्णव आणि तिच्या नात्यामध्ये नेमकं काय सुरू आहे हे बडबडायला लागेल. पण होतं सगळं उलटंच. ईश्वरीला मिठाई भरवण्याच्या नादात राकेशचा पाय घसरतो आणि तो तोंडावर आपटतो. अशातच आता थेट ईश्वरीच्या समोरच राकेश तोंडावर आपटल्यामुळे राकेशची चांगलीच नाचक्की झालेली असते. अशातच आता मागून अंजली पुढे पुढे येत असते. ती म्हणत असते, काय हो असे कसे पडलात तुम्ही? आणि अशातच आता ईश्वरी आणि अर्णव मुद्दामून का होईना पण राकेशला उचलण्याचं नाटक करत असतात. त्याच वेळेला ईश्वरी राकेशला हळूच म्हणत असते, काय पडलास ना माझ्या पायाशी, आपटलास ना तोंडावर? अरे किती वेळा सांगितलंय तुला, अजूनही वेळ गेलेली नाहीये, व्यवस्थित वाग, पण तुझ्यामध्ये मस्ती खूप आहे ना. अशातच आता अंजली जवळ आलेली असते. ती म्हणत असते, काय हो लागलं तर नाही ना तुम्हाला? त्यावर राकेश म्हणत असतो, नाही नाही लागलं नाही, ते जस्ट पाय घसरला, मी पडलो. अशातच आता अर्णव म्हणत असतो, सांभाळा. आणि अर्णवने जणू एक वेगळाच टोमणा राकेशला मारलेला असतो. इकडे आपण पाहतोय आता राकेश कोपऱ्यात सेटवर बसलेला असतो. तो स्वतःशी बोलत असतो, आता काय करू, या ईश्वरीला नेमकी ही मिठाई भरवू कशी? आणि अशातच आपण पाहतोय आता थेट थोडा वेळ झालेला असतो आणि तेवढ्यात राकेशने ती मिठाई अशा पद्धतीने ठेवलेली असते की ईश्वरी बरोबर ती मिठाई खाईल. पण नेमकं होतं उलटंच. राकेशने ती मिठाई जिथे ठेवलेली असते तिथून ती मिठाई बरोबर परत राकेशच्या इथे ठेवण्यात आलेली असते. आणि राकेशला असं वाटत असतं, चला ही उरलेली मिठाई मी खाऊन टाकतो, नंतर ईश्वरी ती मिठाई खाईल आणि मग ती मस्त एक ड्रामा क्रिएट करेल. तो ड्रामा पाहण्यासाठी मला आता मस्त स्तब्ध बसावं लागेल. आणि अशातच आता राकेश उरलेली मिठाई खात असतो, पण त्याच्या लक्षातच आलेलं नसतं की आपण जी मिठाई खातोय त्याच मिठाईमध्ये आपण भांगेचा पदार्थ मिक्स केला आहे. आता थोडा वेळ झालेला असतो, राकेशला थोडं गरगरायला लागतं आणि अशातच आता अंजलीचं लक्ष राकेशवर गेल्यावर राकेशला अंजली म्हणत असते, काय हो काय होतंय तुम्हाला, मगाशी तुम्ही पडलात, तुम्हाला त्रास होतोय का, आपण डॉक्टरांना बोलवायचं का? त्यावर राकेश म्हणत असतो, राणी सरकार, अहो काय गरज आहे डॉक्टरांना बोलवायची. आता राकेशच्या बोलण्यातून जाणवत असतं की राकेश थोडा वेडंवाकडं बोलतोय, लगेचच अंजली म्हणत असते, अहो असं काय बोलताय तुम्ही, नेहमीसारखे बोलत नाही आहात तुम्ही. तेव्हा राकेश म्हणत असतो, राणी सरकार, अहो नेहमीसारखा बोलत नाहीये म्हणजे मला कळत नाहीये नेमकं काय म्हणायचंय तुम्हाला. त्यावर लगेचच आता अंजली म्हणत असते, अहो तुमची जीभ जड झाल्यासारखी वाटते आणि तुमचा टोन एकदमच चेंज झालाय. त्यावर मात्र आता थेट राकेश म्हणत असतो, काय काय टोन चेंज झालाय, उगाचच काही बोलू नको, असं काहीच झालेलं नाहीये, तू उगाचच माझी फिरकी घेतेस ना. त्यावर लगेचच आता अंजलीला कळत नसतं आणि अंजली अर्णवला आवाज देते, चिंटू चिंटू जरा इकडे ये. आणि लगेचच आता चिंटू म्हणजे अर्णव त्या ठिकाणी आलेला असतो. तो त्या राकेशला पाहतो आणि राकेशच्या चेहऱ्यावरूनच आता अर्णवच्या लक्षात आलेलं असतं. आणि अशातच आता अंजली बोलत असते, चिंटू बघ ना तुझ्या जिजूला नेमकं काय झालंय. त्यावर लगेचच आता राकेश म्हणत असतो, ए अर्णव अर्णव काय झालंय तुझ्या ताईला, असं का बोलते ती माझ्याशी. त्यावर अर्णवला समजून चुकलेलं असतं की हा काहीतरी प्यायला आहे आणि याला कोणती तरी नशा झाली आहे. त्यावर लगेचच आपण पाहतोय जो तमाशा राकेशला ईश्वरीच्या तोंडातून हवा होता तोच तमाशा आता थेट राकेश स्वतःच्या तोंडून स्वतःचीच लाज घालवून घेणार असतो. राकेश म्हणत असतो, ए अर्णव चल हो बाजूला, लय मोठा शाणा समजतो काय स्वतःला तू, त्या ईश्वरी बरोबर लग्न केलंस याचा अर्थ हे समजू नकोस की तू लय मोठी बाजी मारलीस. तुला खरं काय ते सांगतो, ईश्वरी माझी आहे माझी, ईश्वरी बरोबर माझं लग्न ठरलं होतं. हे वाक्य सगळ्यांनी ऐकल्यावर सगळेच हादरलेले असतात आणि अंजलीही एकदम शॉक होते. अर्णव आणि ईश्वरीला आधीपासूनच माहिती आहे हा किती दर्जाचा नालायक माणूस आहे ते, त्यामुळे त्यांना वेगळा विशेष धक्का बसलेला नसतो. पण धक्का अंजली, आजी, वल्लरी, वल्लरीच्या नवऱ्याला बसलेला असतो. आणि अशातच आपण पाहतोय थेट राकेश पुढे बोलू लागतो. अंजली म्हणत असते, अहो थांबा, काय बोलताय तुम्ही हे. त्यावर राकेश म्हणत असतो, गप गय लंगडी, उगाचच माझं लग्न तुझ्याशी झालं, मस्त लग्न ठरलं होतं या ईश्वरीशी, पण तुझ्या या भावाने, या चिंटूने सगळं काही प्लॅन फिसका करून टाकला माझा, नाहीतर आज ईश्वरी माझी बायको असती, माझी जान. आता ईश्वरीबद्दल हे सगळं राकेशच्या मनात आहे हे पहिल्यांदाच आता अंजलीला कळताच अंजली चांगलीच थबकते. अंजली मनातल्या मनात म्हणत असते, म्हणजे म्हणजे इतके दिवस राकेश हा फक्त माझ्या भावनांशी, माझ्या फिलिंगशी खेळत होते तर, म्हणजे यांच्या मनात मी नाहीच आहे तर, आणि हे मला सक्त लंगडीसुद्धा म्हणतायत. त्यावर लगेचच आता अर्णव म्हणत असतो, अहो राकेश काय करताय तुम्ही हे, तुम्हाला कळतंय तुम्ही काय बोलताय? त्यावर राकेशने अर्णवला लकटून दिलेलं असतं.
आणि याचा राग आता थेट अर्णवला आलेला असतो. अर्णव उठतो आणि थेट स्वतःशी बोलत असतो, बाप रे बाप, म्हणजे शेवटी ताईसमोर सगळं सत्य आलंच. आता ही परिस्थिती मी कशी सांभाळू? डॉक्टरांनी सांगितलं होतं ताईसमोर असली कोणतीच परिस्थिती क्रिएट होता कामा नये आणि आता सगळं तसंच झालंय. आता मात्र मला शेवटी आर पार करावंच लागणार आहे. आणि लगेचच आता अर्णव अंजलीला म्हणत असतो, ताई पाहतेस ना तू, आता नाईलाज आहे. तुझ्यासमोर आत्तापर्यंत कोणतंच सत्य आणण्याचा प्रयत्न केला नव्हता तुझ्या काळजीपोटी, पण आता तुझ्यासमोर सगळं सगळं येतंय, मग तुला कळणं खूपच गरजेचं आहे. हा तुझा नवरा तुला फक्त आणि फक्त फसवतोय. माझ्या ईश्वरीवर याची वाईट नजर आधीपासूनच होती. आपल्या घरात घरजावई असूनसुद्धा हा ईश्वरीच्या आत्याकडे पेंगेस्ट म्हणून राहत होता आणि तिथे या नालायकाने अगदी सफाईदारपणे आपली इमेज इतकी चांगली क्रिएट केली होती की तिथे ईश्वरीची आई, ईश्वरीची आत्या, ईश्वरीची बहीण यांना असं वाटत होतं की राकेश खरंच खूप चांगला मुलगा आहे. आणि अशातच आता तिथे ईश्वरीच्या आईने शेवटी ईश्वरीशी राकेशचं लग्न लावायचं ठरवलं होतं आणि त्याचाच फायदा हा नालायक घेणार होता. पण ऐन वेळेला मी ईश्वरीशी लग्न केलं, नाहीतर या नालायकाने दुसरं का तिसरं लग्न ईश्वरीशी केलं असतं. ताई, खरं तर या नालायकाने याआधीही एक लग्न केलं आहे, म्हणजे तुझ्या बरोबर लग्न त्याने दुसऱ्या वेळेला केलंय. त्यावर लगेचच आता अंजली म्हणत असते, चिंटू काय बोलतोयस तू हे? हे सगळं ऐकून तुला कळतंय का मला काय वाटतंय? त्यावर आता राकेशच्या समोरच अर्णव म्हणत असतो, हो मला माहिती आहे तुला धक्का बसलाय, पण आता हा धक्का सहन कर. या नालायकाला आता योग्य ती जागा दाखवणं गरजेचं आहे. त्यावर लगेचच आता हा राकेश उठतो आणि म्हणत असतो, ए चिंटू, काय समजतो रे समजतो स्वतःला तू? आ, तुला काय वाटतंय तू तू मला या लंगडीपासून वेगळा करणार आहेस? अरे मी असा वेगळा होणारच नाहीये. तुझी ही सगळी प्रॉपर्टी जोपर्यंत मी माझ्या नावावर करत नाही ना तोपर्यंत या लंगडीला काही मी सोडत नाही. आणि एकदा का ही सगळी प्रॉपर्टी माझ्या नावावर झाली ना का मग मी माझ्या फुलराणीला म्हणजेच ईश्वरीला घेऊन इथून रफू चक्कर होणार आहे. तू बसशील बघत माझ्याकडे कशा तुझ्या आयटमला घेऊन पळतो ते. त्यावर लगेचच आता चिडलेल्या अंजलीने साटकन राकेशचं तिथेच थोबाड फोडलेलं असतं. राकेशचं थोबाड फोडल्यामुळे राकेशला थोडंफार जाणवतं की लंगडी आपल्याला मारत आहे. लगेचच आता राकेश गडबडीत उठतो आणि म्हणत असतो, काय गे लंगडी, अ तुझी इतकी हिंमत, तू माझ्यावर हात उचलतोय? आणि लगेचच आता राकेश अंजलीला लकटत असतो, पण तेवढ्यात मागून येऊन अर्णवने राकेशची कॉलर धरलेली असते आणि सटासट त्याला थोबडवत त्याला ती जागा दाखवून दिलेली असते. तरी राकेशची भांगेची नशा काय उतरलेली नसते. राकेश म्हणत असतो, ए चिंटू, आपल्याला मारायचं नाही. त्यावर मात्र अर्णव म्हणत असतो, तुला मारून तुझ्यातला राक्षस मारायचा आहे मला. त्यावर लगेचच आपण पाहतोय अंजलीला ईश्वरी सांभाळत असते. ती म्हणत असते, ताई नका लोड घेऊ, अशा नालायक माणसासोबत राहण्यापेक्षा याला त्याची योग्य ती जागा दाखवणंच गरजेचं आहे. तुमच्यासमोर सत्य आलंय, तुम्ही हादरलात समजतंय मला, पण कधी ना कधी तुमच्यासमोर सत्य येणारच होतं. त्यामुळे आताच तुम्ही मन खंबीर करा आणि याला घाला लात. त्यावर मात्र अंजली म्हणत असते, ईश्वरी जेवढं सोपं दिसतंय ना तेवढं सोपं नाही आहे. त्यावर मात्र ईश्वरी म्हणत असते, ताई नका काळजी करू तुम्ही. कसं असतं माहिती आहे का, या नालायकाचा खरा चेहरा काही वर्षांनी समोर येण्यापेक्षा आता आलाय, तर तुम्ही आत्ताच स्वतःला स्ट्रॉंग करा. तेवढ्यात आजी पुढे आलेली असते. ती म्हणत असते, अंजली नको काळजी करूस तू, या नालायकाला आपण योग्य ती जागा दाखवूया. आणि अशातच आता आजीने देखील स्वतःच्या लाठीने राकेशच्या पाठीत दोन काठी घातलेल्या असतात. तेवढ्यात आपण पाहतोय वल्लरी कोपऱ्यात उभं राहून स्वतःशी बोलत असते, काय पाहते मी हे सगळं, या लंगडीच्या नशिबी जे आलंय ते एकदम झकास आलंय. म्हणजे ही ईश्वरी, ही ईश्वरी या राकेशला आवडते तर ड्रामा तर लयच जबरदस्त आहे, पुढे केस देखील जबरदस्तच होऊ शकते. आणि अशातच आपण पाहतोय शेवटी वल्लरीला तिचा नवरा म्हणत असतो, तू मनात काय आणू नको, एक गोष्ट लक्षात ठेव, तुझा काहीच संबंध नाही या घटनेशी. त्यावर लगेचच आता वल्लरी म्हणत असते, तुम्ही ना शहाणपणा करू नका, एक गोष्ट लक्षात ठेवा, हा राकेश जसा वागतोय ना तसं तुम्ही वागत असलात आणि मला जर कळलं ना तर तुमचं काही खरं नाही. त्यावर वल्लरीचा नवरा म्हणत असतो, थोबाड पाहिलंस का आरशात, स्वतःला काय तू अंजली समजतेस का? त्यावर मात्र वल्लरी खूपच चिडते आणि म्हणत असते, तुमची हिंमत कशी झाली माझं थोबाड काढायची? त्यावर लगेचच आता वल्लरीच्या नवऱ्याने वल्लरीला इग्नोर करत असं म्हटलेलं असतं, एक गोष्ट लक्षात ठेव, तू हद्दीत राहा, नाहीतर तुला कधी गद्दीतनं बाहेर काढीन ना काही सांगता येत नाही. अशातच आपण पाहतोय आता राकेश हा उठून गडबड करण्याच्या तयारीत असतो. त्यावेळेला ईश्वरीने अर्णवला म्हटलेलं असतं, अर्णव सर माफ करा, पण आता मी काय सांगते ते नीट ऐका. या नालायकाला आत्ताच्या आत्ता पोलिसांच्या ताब्यात द्या, कारण याने याआधीही एका बाईशी लग्न करून तिला मारण्याचा प्रयत्न केला होता. तिचं नाव शलाका, त्या बाईला ओळखते मी. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता थेट अर्णवला. अंजली म्हणत असते, अर्णव जर असं असेल ना तर आत्ताच्या आत्ता पोलिसांना बोलव, या नालायकाचा खरा चेहरा अगदी जगासमोर आला पाहिजे. त्यावर लगेचच आता पोलिसांना फोन करतो आणि तेवढ्यात आपण पाहतोय राकेशला थोडंफार कळून चुकलेलं असतं की यार आपण भांगेच्या नशेमध्ये बरंच काहीतरी ओकलोय. राकेश लगेचच उठतो आणि म्हणत असतो, डार्लिंग डार्लिंग माफ कर, चूक झाली माझ्याकडनं, मी आता असल्या प्रकारचं काहीच करणार नाहीये, मला माफ कर, आपलं बाळ जन्माला येणार आहे. त्यावर अंजली म्हणत असते, आपलं नाही माझं, नालायका, त्याच्यावर तुझी मला सावली सुद्धा पडू द्यायची नाहीये आणि तू कोण आहेस हे मी त्याला सांगणार सुद्धा नाहीये. हे वाक्य ऐकल्यावर राकेश म्हणत असतो, असं कसं करू शकतेस तू? तुला काय वाटतंय की तू अशा पद्धतीने वागशील आणि मी सहन करीन? अजिबात नाही. आत्ताच्या आत्ता मला माफ कर, नाहीतर मी माझ्या जीवाचं बरं वाईट करीन. त्यावर लगेचच अंजली म्हणत असते, तू तुझ्या जीवाचं बरं वाईट कर किंवा काही कर, त्याच्याशी मला काय घेणं देणं नाहीये. आणि अशातच आता राकेश म्हणत असतो, घेणं देणं काय नाहीये असं बोलून थोडी चालतं, आपण दोघं नवरा बायको आहोत म्हटल्यावर आपल्या दोघांमध्ये समंजसपणा असला पाहिजे. आणि तू जर असाच एक निर्णय घेशील आणि मला जर वाईट टाकण्याचा प्रयत्न करशील तर खरंच मला सांग आपल्या नात्याला काय किंमत राहणार आहे? त्यावर अंजली म्हणत असते, आपल्या नात्याला काय किंमत राहणार आहे हे तू बोलतोयस तू? अरे नालायका, स्वतःचा थोबडा आरशात पाहिलायस का? बोलताना जरा विचार तरी कर की तुला कळतंय का त्या भांगेच्या नशेत तू काय बडबडलायस? त्यावर राकेश म्हणत असतो, डार्लिंग खरं तर मला माहितीच नाही मी काय बडबडलोय, पण जे काही बडबडलोय त्या भांगेच्या नशेत बडबडलोय ना, तर माझं म्हणणं आहे की माफ कर ना यार मला. त्यावर लगेचच आता अंजली म्हणत असते, नाही मी माफ करणार नाही. तेवढ्यात आपण पाहतोय तिथे आलेले असतात पोलीस. लगेचच आता पोलिसांना बघून राकेश म्हणत असतो, इन्स्पेक्टर साहेब तुम्ही इथपर्यंत का आलात? नका काळजी करू, जा तुम्ही, मी काय तुमच्याबरोबर येणार नाहीये आणि माझी बायको मला तुमच्याकडे सोपवणारच नाहीये, हो ना डार्लिंग, हो ना? त्यावर लगेचच आता अर्णव राकेशचा हात धरतो आणि जोरात त्याच्या कंबरट्यात लाथ घालत पोलिसांकडे ढकलतो. अर्णव म्हणत असतो, इन्स्पेक्टर साहेब धरा या नालायकाला, याने माझ्या ताईशी दुसरं आणि माझ्या बायकोशी हा तिसरं लग्न करणार होता आणि याचं ऑलरेडी आधीच एक लग्न झालं होतं, जिला याने बॅगेत मारून टाकण्याचा कार्यक्रम केला होता. हे सगळं ऐकल्यावर इन्स्पेक्टर साहेबांनी लगेचच राकेशच्या हातात बेड्या ठोकलेल्या असतात आणि राकेशला फरफटत त्यांनी आपल्या पोलीस व्हॅनमध्ये टाकलेलं असतं. राकेश म्हणत असतो, मला अशा प्रकारे पोलीस व्हॅनमध्ये टाकण्याची हिंमत करू नका, मी काय करू शकतो ना सांगू शकत नाही. त्यावर लगेचच आता इन्स्पेक्टर साहेबांनी राकेशच्या कंबरट्यात दोन लाठ्या हाणलेल्या असतात. त्यावेळेला राकेश म्हणत असतो, अशा पद्धतीने मला मारायचं नाही हा, मला हलक्यात तर घ्यायचंच नाही. वकील आहे मी वकील, सगळा कायदा कळतो मला. तुमची ही जी वर्दी आहे ना, ही उतरवायला मला फार वेळ लागणार नाही. त्यावर लगेचच आता वकील आहेस का तू असं म्हणत इन्स्पेक्टर साहेबांनी राकेशच्या दोन सणसणीत कानाखाली दिलेले असतात. राकेश दोन सणसणीत कानाखाली खाताच चांगलाच गार पडतो. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच येत्या काळामध्ये या राकेशला पोलिसांनी आणि अर्णवने मिळून चांगलं चोपलं पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.